नमस्ते मंडळी, पर्यटन विश्वातील आणखी एका नवीन भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा पर्यटन सोबती महेंद्र वाळुंज. आणि आज आपण एक हॉटेल पर्यटन करणार आहोत. आपण जर शिर्डीला आलात आणि आपल्याला छानपैकी एक जेवणाचं हॉटेल हवं असेल तर मी तुमच्यासाठी आज एक छानसा पर्याय उभा करणार आहे. आणि आज आपण आहोत शिर्डीमधील अत्यंत सुंदर अशा साईमाया या हॉटेलमध्ये आणि या हॉटेलमध्ये मिळणाऱ्या पदार्थांची एक यादीच तुमच्यासमोर आहे. अगदी एक मराठमोळं झक्कास हॉटेल, गावरान तुपाची दालबाटी, मासवडी, आडूवडी, कोथिंबीरवडी, थालीपीठ, पिठलं भाकरी. आणि आता मी तुम्हाला हॉटेलचा आतमधला प्रीमायसेस दाखवणार आहे. सुंदर ॲम्बियन्स असलेलं, स्वच्छता असलेलं आणि अगदी सुंदर चवीचं असलेलं हॉटेल, हॉटेल साईमाया. आता आपण हॉटेलच्या आतमधल्या प्रीमायसेसमध्ये प्रवेश करणार आहे. शिर्डीमध्ये तशी भरपूर सारी हॉटेल आहे, पण सुंदर चवीची आणि नीटनेटकी स्वच्छता असलेली काही ठराविक हॉटेल्स आहेत. त्यापैकीच असलेले एक साईमाया. बसण्यासाठी अत्यंत उत्तम अशी व्यवस्था, मोठे ग्रुप, छोटे ग्रुप यांच्यासाठी वेगवेगळी व्यवस्था आणि आपलं स्वागत अशा सुंदरशा फुलांनी. आता मी तुम्हाला हॉटेलचा आतमधला प्रीमायसेस दाखवणार आहे. बसण्यासाठी वेगवेगळ्या तयार केलेल्या जागा आणि सुंदर असं लाईटिंग, त्याचबरोबरीनं असं बनवलेलं छानपैकी एक म्युरल्स, कौटुंबिक फॅमिलीसाठी बसण्यासाठी वेगळी अशी जागा, स्वच्छ सुंदर असलेलं आणि अस्सल मराठमोळं चव देणारं हॉटेल. समोरच आपल्याला एक AC hall दिसतोय. आणि आता आपण हॉटेलची एक खासियत असलेलं म्हणजे लाईव्ह कुकिंग करणारं, म्हणजे आपल्या समोरच छानपैकी जिलेबी तयार होत आहे. हे एक फार कमी ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. आपल्यासमोरच जिलेबी तयार करण्याचं काम चालू आहे. आणि हा आहे हॉटेलचा आतमधला प्रीमायसेस. बसण्यासाठी अत्यंत उत्तम व्यवस्था. आणि मी तुम्हाला आता हॉटेलचं आणखी एक खासियत दाखवणार आहे. समोर आपण एंट्रन्स केल्यानंतर हा गार्डन एरिया आहे आणि या गार्डन एरियाच्या समोरच आपल्याला बाबांची एक सुंदरपैकी छानपैकी मूर्ती आपल्याला बघायला भेटते. दररोज संध्याकाळी इथे बाबांची छानपैकी आरती होते आणि त्यानंतर हॉटेलच्या कामाला सुरुवात होते.
सुंदर असा गार्डन एरिया आणि त्याची अगदी उत्तमरित्या राखलेली निगा. शिर्डीमधली एक संध्याकाळ आपली निश्चितपणे इथे चांगली जाऊ शकते. आणि इकडे बच्चे कंपनीसाठी खेळण्यासाठी जागा तयार केलेली आहे आणि इथे आपण निवांत बसून जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो आणि इकडे बच्चे कंपनी धमाल करू शकतात. समोरच आपल्याला छानपैकी बसण्याची जागा दिसत आहे. मोठी फॅमिली असेल तर आपण इथे अगदी उत्तमरित्या सामावू शकतो. हा आहे चिल्ड्रन्स प्ले एरिया. अत्यंत सुंदर अशी केलेली लाइटिंग, वातावरणाची रंगत वाढवणारी. आपण कधी शिर्डीमध्ये जर आलात तर ह्या हॉटेलला अगदी नक्कीच भेट द्या. एक्सप्रेस हायवेवरून उतरल्यानंतर अगदी मेन रोडवरतीच हे हॉटेल आहे आणि आपण सहजरित्या या हॉटेलपर्यंत पोहोचू शकतो. वातावरणामध्ये मस्तपैकी छानपैकी या जिलेबीचा दरवळ आहे. आपण त्याची ऑर्डर निश्चितपणे देणार आहोत. हॉटेलमध्ये ही एक आणखी छानपैकी व्यवस्था, वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम आणि इकडे आपण डेझर्ट पाहत आहोत. सर्व प्रकारच्या सुविधा एकाच वन रूफमध्ये. बाय मंडळी.